वनवासातून परतल्यानंतर प्रभू श्रीरामांचा राज्याभिषेक झाला व अयोध्येवर राज्यशासन करण्याचा दहा हजार वर्षांचा कालावधी पूर्ण होत आला होता. तेव्हा एके दिवशी त्यांच्या द्वारावर एक ऋषीमुनी तपस्वी येऊन उभे राहिले. द्वारावर उपस्थित असलेल्या लक्ष्मणांनी त्यांना प्रणाम केला. आशीर्वाद देत त्या तपस्वीने प्रभू श्रीरामांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. लक्ष्मणांनी त्यांना थोडा वेळ प्रतीक्षा करण्यास सांगितले आणि श्रीरामांची आज्ञा घेण्यासाठी आत गेले. त्यांनी सर्व स्थिती श्रीरामांना सांगितली. तेव्हा श्रीरामांनी लक्ष्मणास त्या तपस्वीला आत घेऊन येण्याची आज्ञा दिली. लक्ष्मण तपस्वीला सोबत घेऊन राजभवनात आले. तपस्वी समोर येताच प्रभू श्रीरामांनी त्यांना प्रणाम केला आणि भेटीचे कारण विचारले. तेव्हा त्या तपस्वीने सांगितले, माझ्याकडे एक गुप्त संदेश आहे. हा संदेश तुम्हाला सांगताना येथे कोणीही उपस्थित नसावा. जर कुणी आपल्या या संवादाला ऐकले तर त्याला तुम्ही स्वतः मृत्युदंड द्यावा, अशी माझी अट आहे. श्रीरामांनी त्यांची अट मान्य केली आणि लक्ष्मणांना आज्ञा दिली, त्वरित जा व सर्व द्वारपालांना सांग की कोणीही आत येऊ नये आणि तू स्वतःही राजभवनाच्या द्वारावर पहारा दे. आमचा संवाद पूर्ण होईपर्यंत कोणालाही आत येऊ देऊ नकोस. श्रीरामांची आज्ञा घेऊन लक्ष्मण द्वारावर पहारा देऊ लागले. तपस्वींनी श्रीरामांसमोर संवाद सुरू केला आणि म्हणाले, मी तपस्वी नसून ब्रह्मदूत काल आहे. ब्रह्मदेवांचा संदेश घेऊन आलो आहे. ब्रह्मदेवांचा संदेश असा आहे की तुमच्या मानव रूपातील अवताराचे कार्य आता पूर्ण झाले आहे. रावणाचा अंत करून तुम्ही पृथ्वीवर धर्मराज्याची स्थापना केली आहे. त्यामुळे आता तुम्ही तुमची अवतार पूर्णता करून मूळ रूपात परतावे. तथापि जर तुम्हाला आणखी काही काळ मनुष्यरूपात राज्य करायचे असेल तर तसेही करू शकता. हे ऐकून श्रीराम म्हणाले, ब्रह्मदेवांची इच्छा मला संतोष देणारी आहे. धर्मसेवा व लोककल्याणासाठीच मी हा अवतार धारण केला होता आणि ते कार्य आता पूर्ण झाले आहे. त्यामुळे मीही पुन्हा माझ्या मूळ रूपात जाण्याचा निर्णय घेत आहे. असे त्यांचे बोलणे सुरू असतानाच ऋषी दुर्वासा द्वारावर आले आणि श्रीरामांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली.
पण श्रीरामांच्या आज्ञेप्रमाणे लक्ष्मणांनी त्यांना आत पाठवण्यास नकार दिला आणि काही काळ प्रतीक्षा करण्यास सांगितले. हे ऐकताच दुर्वासा क्रोधित झाले आणि म्हणाले, जर तू मला लगेच श्रीरामांची भेट घडवून दिली नाहीस तर मी तुझे संपूर्ण कुल नष्ट करीन. समस्त रघुकुलाचा विनाश होण्यापेक्षा एकट्याने प्राण धोक्यात घालणे योग्य असे लक्ष्मणांना वाटले. तेवढाच उपाय शिल्लक असल्याने त्यांनी दुर्वासांना थांबण्यास सांगून श्रीरामांकडून पुनः आज्ञा घेण्यासाठी राजभवनात प्रवेश केला. पण त्यावेळी श्रीराम व काल यांचा संवाद सुरू होता. श्रीराम क्षणभर रागावून म्हणाले, हे काय केलेस लक्ष्मणा? तुला त्या तपस्वीची अट माहीत होती, तरी आत का आलास? त्यावर लक्ष्मण विनम्रपणे म्हणाले, प्रभू, मला क्षमा करा, पण दुर्वासांना तुमची भेट हवी आहे आणि जर त्यांची इच्छा पूर्ण केली नाही तर ते संपूर्ण रघुकुलाला शाप देतील. समस्त रघुकुलापेक्षा माझे प्राण काहीच महत्त्वाचे नाही, म्हणून मी आत आलो. दुर्वासांच्या कोपाचे शमन करण्याचा हा एकमेव मार्ग होता. कृपा करून तुम्ही त्यांना भेटा आणि शांत करा. श्रीरामांनी दुर्वासांची भेट घेतली आणि त्यांचा कोप शमविला. परंतु ब्रह्मदूत कालला दिलेल्या वचनानुसार जी व्यक्ती संवाद ऐकेल तिला मृत्युदंड दिला जाईल, या वचनाला श्रीराम बांधील होते. त्यामुळे ते अतिशय चिंताग्रस्त व दुःखी झाले. तेव्हा लक्ष्मण पुढे येऊन म्हणाले, प्रभू, असे दुःखी होऊ नका. तुम्ही दिलेले वचन पाळा आणि मला मृत्युदंड द्या. दिलेले वचन मोडणे हे महापाप आहे. ते पाप तुमच्यावर येऊ देऊ नका. तुमच्या हाती मृत्यू येणे हे माझ्यासाठी सौभाग्यच आहे. श्रीराम व्यथित झाले आणि म्हणाले, कोणीतरी सहाय्य करा. मी माझ्या लक्ष्मणाला स्वतःच्या हाताने मृत्युदंड देऊ शकत नाही. तेव्हा सभेत उपस्थित ऋषिगण म्हणाले, प्रभू, तुम्हाला कठोर निर्णय घ्यावाच लागेल. संपूर्ण सृष्टी तुम्हाला मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ओळखते. या मर्यादेला तडा जाऊ देऊ नका. जर तुम्ही मृत्युदंड देऊ शकत नसाल तर लक्ष्मणाचा त्याग करा. त्यानेही तुमचे वचन पूर्ण होईल आणि लक्ष्मणही सुरक्षित राहील. हे ऐकून श्रीराम व लक्ष्मण दोघांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. श्रीरामांच्या वचनाचा मान राखत लक्ष्मणांनी राजसभेचा त्याग केला व शरयू नदीकाठी पोहोचले. तिथे त्यांनी गहन ध्यान धारण केले. स्वर्गातील अप्सरांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली. इंद्रदेव तेथे प्रकट झाले आणि लक्ष्मणांना सोबत घेऊन स्वर्गलोकात गेले.